शेतकरी मामा या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चॅनलले लागन तर सबस्क्राईब नका करू, काही फरक नाही पडत, फक्त पूर्ण व्हिडिओ पहा. संत्राचे झाड आणि मोसंबीचे झाड, आपण म्हणतो की आमचे संत्र गळले, 1 लाख गळले, 2 लाख संत्र होते तर 50,000 संत्र गळले, तर असं काही नसते राहत. मी तुम्हाला सांगतो, याचं कोणतंही औषध आहे नाही, हे फक्त निसर्गाची हे आहे देण. आणि पहिली गोष्ट म्हणजे आपण आता मोसंबीची गोष्ट करू. मोसंबीचं झाड जे आहे, याच्यावर समजा 500 संत्र्याची जर कॅपॅसिटी असन, मोसंबीची 500 मोसंबीची कॅपॅसिटी आहे, याच्यावर जर आपण 1000 संत्र मोसंबीची म्हणजे 1000 संत्र जर पकडले असन, तर 500 संत्र तर गळणार तर आहेच, कारण का या झाडाची कॅपॅसिटी नाही आहे. आता हे पाहू शकता एक दोन फळं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण म्हणतो की पाण्यावर डिपेंड आहे. आता तुम्ही मोसंबीच्या झाडाला पाणी किती तास देता, किती पट पाणी वलता, जेवढं तुम्ही पाणी वलवान तेवढे तुमची मोसंबी किंवा संत्र्याचे झाडाचे जे फळ आहे ते गळण्यास सुरुवात होईल. आणि तुम्हाला सांगतो की झाड पहिले बनवा, त्याची चांगली कॅपॅसिटी बनवा. 500, आता 500 मोसंबी आहे, त्याच्यावर जर 1000 जर लागले तर 500 गळणारच आहे, कारण काय झाडाची कॅपॅसिटीच नाही ना भाऊ तेवढी. आता हे पाहू शकता, हे झाड पिवळं आहे. ह्या झाडाला तुम्ही 10-26 DAP कोणतंही खात रिंग करून टाका आणि सॉरी, 10-26 किंवा DAP खात घ्या अर्धा किलो आणि अर्धा किलो घ्या चुना आणि रिंग करून द्या पिवळ्या झाडाले. हे झाड तुम्हाला हिरवं दिसन आणि फुटं घेईन, रप्प रप्प पुरी फूट घेईन, एक एक हेच फूट घेईन. फक्त हे टाका तुम्ही आणि मग तुम्ही पाहू शकता झाड. आता ह्या ज्या झाडाले आहे मी चुना घेतला आहे, हे आपला 2 एकरातला प्लाट आहे, चुना घेतलेला आहे. चुन्यामध्ये DAP खात टाकला आहे. DAP खात टाकल्यानंतर रिंग करून दिलेला आहे, तर झाडाची हिरवेपणा पाहून घ्या. आपलं काही महागाचं ट्रीटमेंट आहे नाही, स्वस्तात मस्त आहे आणि एक नंबर आपली पनीरी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे आहे मोसंबीची सोय घेत नाही. मेन म्हणजे पिवळे झाडं, आता हे पाहू शकता, हे पिवळे पानं पडलेले आहे. आता हे पिवळे पानं आपण दुर्लक्ष करतो की नाही बा, काही पानं आपले हिरवे आहे, काही पिवळे आहे. याच्यावर तुम्ही काही तुम्हाला असं वाटत असेल की हे झाड नॉर्मल आहे, पिवळं पानं काही आहे काही नाही आहे, चालन, हे असं नसते राहत. कारण का याचं जे आहे याच्यात बुरशीनाशक चढलेलं आहे या झाडावर. हे पानच सांगते आपल्याला. हे पान वळखाले आलं, पिवळं पान आलं, समजून जायचं की आपल्या झाडानं रंग दाखवला, येले ट्रीटमेंटची गरज आहे. तर ट्रीटमेंट तुम्ही काय करा, DAP घ्या, DAP खात घ्या, कोणतंही खात घ्या. खाताबरोबर काही दोन मुठा तुम्ही रिंग करून खातासंग मिक्स करून रिंग करून देऊन द्या. हे पिवळे वानं काय नवती गिवती सारं काढून हे झाड. आणि मी संत्र्याच्या झाडाच्या कलमा आणलेल्या आहे. कोणत्या घ्यायच्या, काय घ्यायच्या, तो व्हिडिओ तुम्ही आता मी टाकणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही 2-3 दिवसात तुम्हाला पाहायला भेटून जाईल. आपल्या संत्र्याच्या जे पनीरे आहे, लहान झाड आहे, त्याले मुया किती आहे, त्याले मुयांड किती आहे, किती ठेवायचे आहे, किती पाहिजे, ह्या व्हिडिओ मी तो टाकणार आहे, तो तुम्ही पाहू शकता.